नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, संवर्ग एक आणि दोनसाठी एकत्रितरित्या आजपासून म्हणजे दिनांक सात जून ते आठ जून या दोन दिवसामध्ये फॉर्म भरण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात असल्याबाबत आपण यापूर्वीच व्हिडिओ यापूर्वीच एखादा मेसेज वगैरे बघितला असेल. परंतु जेव्हा आपण पोर्टलवर प्रत्यक्ष लॉग इन करतो तेव्हा इथे बघा खाली apply for cadre one and cadre two सात जून पंचवीस ते आठ जून पंचवीस म्हणजे आज आणि उद्या दोन दिवसामध्ये फॉर्म भरायचा आहे. तत्पूर्वी ज्या व्हॅकन्सी लिस्ट आहे म्हणजे रिक्त पदांची यादी जी आहे ते माननीय बी ओ साहेब यांच्याकडून अपलोड करण्याचं काम चार ते सात म्हणजे आजपर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे होतं. ते काम अजून पूर्ण झालेलं नसावं, त्यामुळेच फॉर्म भरण्यासाठी आपल्याला पोर्टल उपलब्ध झालेलं नाही. मित्रांनो, प्रत्यक्ष फॉर्म भरता येत नाही. या संदर्भात कुठलीही ग्रामविकास विभागाने अधिकृत व्हिडिओ वगैरे विन्स vinsysचे संवर्ग एक आणि दोनचे फॉर्म कसे भरायचे या संदर्भात नक्कीच मार्गदर्शनपर व्हिडिओ उपलब्ध व्हायला पाहिजे. मे बी उद्यापासून किंवा आज रात्री उशिरानंतर ही प्रक्रिया सुरू होऊ शकते. त्यामुळे अद्याप कुठलीही अधिकृत माहिती यामध्ये आलेली नाही आणि संवर्ग एक व दोनसाठी फॉर्म प्रत्यक्ष भरतासुद्धा येत नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. प्रत्यक्ष संवर्ग एक व दोनचे फॉर्म कसे भरायचे या संदर्भातला व्हिडिओ आपल्या चॅनलमार्फत प्रदर्शित प्रकाशित केला जाईल. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.